तर जय महाराष्ट्र मित्रांनो, खूप मुलांनी मॅसेज केले होते, बा सर तुम्ही हे घ्या, या जिल्ह्याचं या SRPFचा अर्ज क्रमांक सांगा, आम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो आता घेऊन आलो मी, 10-12 जिल्हे घेऊन आलो. तर बघा आता व्यवस्थित बघून घ्या आणि फॉर्म भरून घ्या. तर बघूया मग टाईम वेस्ट न करता. तर मित्रांनो पहिला जिल्हा आहे आपला धुळे SRPF, गट क्रमांक 6. तर इथं मित्रांनो 19,888 आत्तापर्यंत फॉर्म येऊन गेलेले आहे आणि इथं मित्रांनो ॲप्लिकेशन नंबर पण तेवढाच आहे. आता बघूया दुसरा जिल्हा. दुसरा जिल्हा मित्रांनो म्हणजे नागपूर कारागृह. तर इथं मित्रांनो 70,205 आत्तापर्यंत ॲप्लिकेशन म्हणजे अर्ज क्रमांक आलेले आहे आणि ॲप्लिकेशन मित्रांनो 48,751 आहे मित्रांनो. तर बघून घ्या बरोबर. आता पुढचा जिल्हा बघूया आपण. तर हे मित्रांनो किती आहे, 2,49,492 मित्रांनो. तर हे तुम्ही गेस करू शकता का? तर मीच सांगून देतो, तुम्हाला माहीत पण असेल. तर मित्रांनो हा जिल्हा म्हणजे मुंबई. 6 ऑगस्ट आत्तापर्यंत एवढे अर्ज आलेले आहे. तर बघू शकता तुम्ही बरोबर ॲप्लिकेशन नंबर, टोकन नंबर आहे मित्रांनो हा. तर बघूया आता पुढचा जिल्हा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या आणि पोलीस भरतीच्या न्यू अपडेटसाठी आपण असे असे नवनवीन व्हिडिओ देत असतो, तर म्हणून आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून टाका. तर बघूया मग पुढचा जिल्हा, ते म्हणजे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. तर इथं आत्तापर्यंत मित्रांनो 3123 फॉर्म आलेले आहे आत्तापर्यंत. तर बघूया पुढचा जिल्हा. तर पुढचा जिल्हा आहे मित्रांनो SP Hingoli driver. मित्रांनो SP Hingoli driver इथं मित्रांनो 11,896 आत्तापर्यंत अर्ज येऊन गेलेले आहे आणि ॲप्लिकेशन नंबर बघू शकता मित्रांनो तुम्ही 1049 आत्तापर्यंत ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे आणि एक टोकन नंबर मित्रांनो 11,896 आहे. तर मित्रांनो आजची तारीख 6 तारीख आहे. याच्यातले काही जिल्हे आहे ते 5 तारीख पण आहे. आखरी आखरीला मित्रांनो मुलं फॉर्म भरत नाही. आता उद्या मित्रांनो खूप नाही का फॉर्म वाढेल, कारण की आखरी डेट आहे उद्याची 7 तारीख. तर बघूया आता पुढचा जिल्हा, ते म्हणजे नाशिक कारागृह मित्रांनो. तर नाशिक कारागृहाला मित्रांनो आत्तापर्यंत 55,042 फॉर्म म्हणजे अर्ज आलेले आहे आणि ॲप्लिकेशन नंबर मित्रांनो 13,556 आलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो उद्या 7 तारीख आहे, तर ज्या ज्या मुलांनी भरला नाही लवकर भरून टाका. उद्या शासनानं सांगितलेलं आहे 7 तारखेच्या नंतर आम्ही परत नाही का सूट देणार नाही म्हणजे नाही, हे लास्ट तारीख आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर मित्रांनो बघूया पुढचा जिल्हा. पुढचा जिल्हा मित्रांनो SP Pune city driver. मित्रांनो SP Pune city driver मित्रांनो 42,987 आत्तापर्यंत अर्ज आलेला आहे मित्रांनो, 6 तारीख आजची. आणि ॲप्लिकेशन मित्रांनो 37,036 आहे मित्रांनो ॲप्लिकेशन नंबर.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, ज्या ज्या लोकांना भरला नाही भरून टाका लवकर. आणि पुणे सिटीचे खूप जण म्हणत होते मला ड्रायव्हरचा आणि सिटीचा बा घेऊन या म्हणून.
तर बघू शकता आता
पुढचा जिल्हा म्हणजे मित्रांनो मराठवाड्यातला बीड जिल्हा. तर बीड जिल्ह्यामध्ये मित्रांनो आत्तापर्यंत 8241 आत्तापर्यंत अर्ज आलेले आहे. इथचे जागा किती आहे मित्रांनो हे आपल्याला माहीत नाही, म्हणजे फॉर्म थोडेफार कमी आले पण आले मित्रांनो 8241 आत्तापर्यंत फॉर्म आलेले आहे. 8000 म्हणजे खूप झाले तरी पण कमी नाही आहे, बऱ्यापैकी आहे समजा. आणि मित्रांनो ॲप्लिकेशन नंबर आहे याचा 6231 आत्तापर्यंत ॲप्लिकेशन आलेले आहे. बीड जिल्हा आहे मित्रांनो, बघून घ्या व्यवस्थित. आता बघूया पुढचा जिल्हा. तर बघूया मित्रांनो पुढचा जिल्हा. पुढचा जिल्हा मित्रांनो बघू शकता तुम्ही. हा मित्रांनो एका मुलीनं स्क्रीनशॉट पाठवला, पाठवताना काही गलती झाली वाटते मुलीच्यानं, जाऊ द्या, मला माहीत आहे मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला. इथं लिहून दिलेला आहे मी ॲप्लिकेशन नंबर. ॲप्लिकेशन नंबर मित्रांनो याचा अर्ज क्रमांक 21520 मित्रांनो आत्तापर्यंत अर्ज आलेले आहे. आणि हा जिल्हा मित्रांनो तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगून देतो. हा जिल्हा मित्रांनो विदर्भातील अमरावती जिल्हा ग्रामीण, अमरावती जिल्हा ग्रामीण मित्रांनो, अमरावती ग्रामीणचा हा अर्ज क्रमांक आहे मित्रांनो 21520. तर आत्तापर्यंत तिथं एवढे अर्ज येऊन गेलेले आहे. तर मित्रांनो आजची आहे 6 ऑगस्ट 2025 मित्रांनो. तर आता 2026 लवकरच लागेल. आता ऑगस्टमध्ये ना 24 दिवस 25 दिवस राहिलेले आहे फक्त. आता तुमचा मित्रांनो मला जेवढा वाटते तुमचं ग्राउंड मित्रांनो फेब्रुवारी महिन्यापर्यंत होईल. पेपर मित्रांनो मार्च महिन्यापर्यंत तुमचा पूर्ण एंडिंग होऊन जाईल. लिस्ट वगैरे मित्रांनो तुम्हाला सांगू जेवढं मला माहीत आहे माझ्या हिशोबानं. तुमचं लिस्ट मित्रांनो एप्रिल महिन्यापर्यंत तुमची लिस्ट लागेल आणि तुम्ही डायरेक्ट मित्रांनो मे महिन्यापर्यंत तुम्ही ट्रेनिंगवर असाल असा माझा अंदाज आहे. तर मित्रांनो तुम्हाला अनेक नाही का अभ्यासासाठी आणि ग्राउंडसाठी मित्रांनो तुम्हाला अनेक 2 महिने भेटते. अभ्यासासाठी मित्रांनो तुम्हाला 3 महिने किंवा 4 महिने भेटते. तर तुम्ही 3-4 महिने थोडासा चांगला अभ्यास करा, म्हणजे जे एका वर्षात नाही केलं ते आता तरी करून बघा काय चुकत आहे, कायच्यात मी चुकत आहे. चला ठीक आहे मित्रांनो, मग व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या. जय महाराष्ट्र.